नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक पूर्ण बारा महिने एका वर्षाचं लोणचं करणार आहोत. हे लोणचं करते मी अर्धा किलो मोहरीच्या डाळीचं, याला चार किलो कैरी लागते. हे वर्षभर एक चार लोकांच्या घरामध्ये वर्षभर छान लोणचं टिकतं. ज्यांना लोणचं आवडत असेल रोज खायला त्या घरात एवढं लोणचं तर हवंच. ही अर्धा किलो मोहरीची डाळ, त्यासाठी लागणार अर्धा किलोला एक वाटी कमी तिखट, शंभर ग्रॅम धने, शंभर ग्रॅम बडीशोप, अर्धी वाटी हळद, पंधरा ग्रॅम मिरे, खडा हिंग, पंधरा ग्रॅम लवंगा, थोडी दालचिनी, थोडी विलायची, अर्धी वाटी मेथी, एक वाटी साखर आणि एवढ्या प्रमाणासाठी एक अर्धी टाटा मिठाची अर्धी पुडी लागते. आणि हे मसाले आधी मी आता हे खडे मसाले, बडीशोप, धने हे सगळं मी आता बारीक दळून घेणार आहे. मी तेल गरम करत ठेवून दिलं आहे. एक पूर्ण पुडी तेल तापत इकडे ठेवलं आहे, एक अर्धी पुडी इकडे तापत ठेवली आहे. तेल वाफ निघेपर्यंत, छान धूर निघेपर्यंत गरम करायचं, नंतर गॅस कमी करून द्यायचा. मी हे सगळे मसाले आता दळून ठेवलेले आहेत. आणि आता एका भांड्यात अशी थोडी मोहरी घ्यायची आणि हळूवार तिच्यावर तेल सोडायची, गरम तेल. बघा किती सुंदर तळली जात आहे. अशा पद्धतीने आपण ही सर्व मोहरी तळून घ्यायची. मोहरीची डाळ, तिचा कलर पण बदलला आहे बघा, तुम्हाला दिसेलच. हळूवारपणे थोडी थोडी घेत, एकदम घेतली तर कच्ची राहण्याची शक्यता असते. लोणच्याचे सगळे पदार्थ असे व्यवस्थित सगळे तळले गेले पाहिजे. असं करून मी आता सगळे मसाले तळून घेणार आहे. ही मोहरीची डाळ मी हळूहळू करून तळून घेतली होती गरम तेल टाकून, पण थोडीफार कुठेतरी काहीतरी कच्चं नको राहायला म्हणून मी पुन्हा गॅसवर तिला दोन मिनिटांसाठी अशी थोडीशी गुलाबी रंगाची करून घेते. मोहरीची डाळ आता छान तळल्या गेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि गरम तेलात ती अजून छान खरपूस होईल. तोपर्यंत मी आता एका मोठ्या परातीत इकडे ह्या मोठ्या परातीत मी आता एक एक करून सर्व मसाले तळून घेते. ही टाकली मी आता धन्याची पावडर, अशी सुगंध सुटला, छान अशी तळल्या गेली पाहिजे. तर धने छान तळून झाले आहे. आता मी बडीशेप आता मी बडीशेप तळायला घेतली आहे. हा किती सुंदर तळली जाते आणि अतिशय सुंदर खमंग वास सुटला आहे बडीशेपचा तळताना. बडीशेप धने छान तळून झाले आहे. आता लवंग, मिरे यांची पावडर केली आहे, ती दळून घेत तळून घेते.
वा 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 वा, लोणचं तळलं की अगदी सगळीकडे वास दरवळतो. आता वेलदोडे आणि दालचिनी तळून घेऊयात. अतिशय सुंदर आणि मस्त वास येणारा हिंग. आता आपण हिंगावर तेल घालणार आहोत. वा, कसा छान तळला जातोय. आता तळूयात आपण मेथीची पावडर. लोणचं जेव्हा तळावं ना, वा वा वा, अतिशय सुंदर, खूप सुंदर वास घरात दरवळतोय. आपलं आता हे मसाले दळून झाले, तळून झाले आहेत छान. आता यात मी आपली तळलेली मोहरीची डाळ इकडे याच्यात एकत्र करते. चला तर मग आता आपण मेन इंग्रेडियंट्स टाकूयात. लाल तिखट. लाल तिखट जरा आरामातच टाकावं, खूप उकळत्या तेलात टाकलं तर लाल तिखट जळण्याची शक्यता असते. थंड तेलात टाकलं तर ते तळलं जाणार नाही, त्याच्यामुळे आपल्या अंदाजाने कोमट तेलात टाकावं. तिखटावर पण आपण तेल घालणार आहोत. आपलं असं तिखट पण छान तळलं जात आहे. हे पासे दिसते तुम्हाला तळताना, ते कच्चं पण नको राहायला. आता मी लगेच हळद टाकून देते, म्हणजे सर्वच एकत्र मिक्स करता येईल. हळदीवर पण तेल घालते. छान तळलं जात आहे, जळत पण नाही आहे आणि थंड पण नाही आहे. हे पहा, आता आपल्या लोणच्याचा खार अतिशय छान तयार झालेला आहे. यात मी मगाशी मीठ आणि साखर घातलेली आहे. ते छान झालं आहे, गाळ पण झालेला आहे, माझ्या कैऱ्या पण तयार आहेत. आता मी कसं भरायचं ते सांगते. आपण लोणचं भरून घेऊयात.
थोड्या फोडींवर थोडा खार घेऊन सगळ्या फोडींना खार लागेल याची काळजी घ्यायची. कुठलीच कैरीची फोड पांढरी नाही राहू द्यायची. लोणचं छान मिक्स झालं आहे. कैरीच्या फोडी पण छान सगळीकडे छान लोणच्याचा खार लागला आहे. असं थोडं थोडं करून आपण आपल्या ही लोणच्याची बरणी मी कालच धुवून ठेवली होती. काल आज दोन दिवस तिला छान उन्हात गारवाऱ्यात छान वाळवली आहे. आता आपण लोणचं भरून घेऊयात. असे थोडे थोडे करून सगळ्या कैऱ्या आपण यात भरून घ्यायच्या आहेत. आता छान भरून झालेलं आहे. हे आता याच्यावर मी एक कापड बांधून ठेवणार आहे. उद्या हे पूर्ण असं आत जिरून जाईल आणि याला वर तेल येईल. लोणचं कधीही भरताना त्यात एक पेरंभर एक पेरं तेल वर असलं पाहिजे, एक बोटभर तेल वर असलं पाहिजे, ते उद्या येईल त्याला. लोणचं आता जे सुंदर एक वर्षभराचं काम झालेलं आहे. लोणचं रेडी. Thank you.